श्री स्वामी समर्थ. 22 जानेवारी 2024 या दिवशी प्रभू श्रीराम अखेर अयोध्येतील श्रीराम मंदिरामध्ये विराजमान झाले. श्रीरामांची पूर्णपणे सजवण्यात आलेली मूर्ती पाहता क्षणी मन मोहून जाते. ही मूर्ती कर्नाटकचे शिल्पकार अरुण योगीराज यांनी घडवली आहे. प्रभू श्रीरामांची ही मूर्ती त्यांच्या बालरूपातील आहे. या मूर्तीसाठी काळ्या किंवा श्यामल रंगाच्या कृष्णशिळा या पाषाणाचा वापर करण्यात आला आहे. नेमका याच पाषाणाचा का वापर झाला याबाबत जाणून घेऊया. प्रभू श्रीरामांची मूर्ती हजारो वर्षे जुन्या कृष्णशिळा या पाषाणापासून बनवण्यात आली आहे. म्हैसूर जवळच्या भागात अशा प्रकारचे पाषाण जास्त प्रमाणामध्ये आढळतात. वाल्मिकी रामायणात बालरूपी श्रीराम हे श्यामवर्णी, कोमल, सुंदर आणि आकर्षक असल्याचा उल्लेख आहे. म्हणून मूर्तीसाठी श्यामल रंगाचा पाषाण वापरला गेला. या कृष्णशिळेला शालिग्राम असेही म्हणतात. या पाषाणाला हजारो वर्षे काहीही होत नाही. प्रभू श्रीरामांच्या अभिषेक व पूजेदरम्यान जल, चंदन, दूध इत्यादींचा वापर केला जातो. या वस्तूंचा पाषाणावर काहीच परिणाम होणार नाही व मूर्तीचेही नुकसान होणार नाही. त्याचप्रमाणे या मूर्तीवर चढवलेले जल किंवा दूध हे भक्तांना प्राशन करताना या पाषाणातील कुठलेही घटक त्यामध्ये मिसळणार नाहीत. या पाषाणाची रचना मऊ असते, मात्र 2-3 वर्षांच्या कालावधीत पाषाण अतिशय कठीण होतो. या पाषाणावर आधी देवाची आकृती काढण्यात येते आणि नंतर त्यानुसार कोरीव काम केले जाते. कमळाच्या फुलावर विराजमान रामलल्लांची मूर्ती 4.24 फूट उंच, 3 फूट रुंद व 200 किलोची आहे. भाळी तिलक असलेल्या आणि दागिने व भरजरी वस्त्रांनी नटलेल्या अतिशय सौम्य भावमुद्रेतील रामलल्लांच्या मूर्तीचे सौंदर्य मोहित करणारे असेच आहे. जय. सगळ्यांना असा प्रश्न पडतो की प्रभू श्रीरामांच्या शेजारी सीतामातेची मूर्ती का नाही?
प्रभू रामलल्लांची मूर्ती ही बालस्वरूपातील आहे आणि प्रभू श्रीरामांचा सीतामाताबरोबर विवाह झाला होता त्यावेळी ते 27 वर्षांचे होते, म्हणून बालक श्रीरामलल्लांच्या शेजारी सीता मातेची मूर्ती स्थापन केली नाही. जय श्रीराम.